कधी विचार केलाय की एखाद्या लहान मुलाच्या उज्ज्वल भविष्याची पहिली वीट ती नेमकी कोण रचतं? हो, बरोबर, त्यांचे पहिले शिक्षक. आणि आज आपण नेमकं हेच बघणार आहोत की या शिक्षकांना दिलेलं योग्य प्रशिक्षण मुलांच्या अख्ख्या आयुष्याला कसा आकार देऊ शकतं.
एखाद्या लहान मुलाचं भविष्य खरं तर कशामुळे घडतं, हा एक असा प्रश्न आहे ना, ज्याचं उत्तर खरं तर प्रत्येक पालकाला, समाजाला हवंय. आणि गंमत काय माहितीये, याचं उत्तर दडलंय अगदी सुरुवातीच्या त्या कोवळ्या वयात, त्या काही वर्षांमध्ये. म्हणजे बघा, ज्या पायावर आयुष्यभराच्या शिक्षणाची एक मोठी इमारत उभी राहणार आहे, त्या पायाभरणीचं काम ते इथे सुरू होतं. आणि ही पायाभरणी करण्यासाठी एक खास ब्ल्यूप्रिंट आहे, त्यालाच आपण म्हणतो पूर्व प्राथमिक शिक्षक प्रशिक्षण. आता हे ऐकून वाटेल की हा फक्त एक कोर्स आहे, पण नाही. हा निव्वळ एक कोर्स नाहीये, तर 3 ते 6 वर्षांच्या मुलांच्या त्या जिज्ञासू मनाला कसं समजून घ्यायचं आणि कसं घडवायचं याचं एक शास्त्रच आहे ते. तर मग हा जो शिक्षणाचा पाया आहे, मुलांच्या विकासाचा हा सुरुवातीचा काळ इतका इतका महत्त्वाचा का मानला जातो? चला थोडं खोलवर जाऊन समजून घेऊया. आता बघा, संशोधनातून हे स्पष्ट झालंय की प्रीस्कूलची वर्ष ही मुलांच्या आयुष्यातला सर्वात महत्त्वाचा, सर्वात जडणघडणीचा काळ असतो. आणि हे फक्त कोणीतरी म्हटलेलं एक वाक्य नाहीये, यामागे अनेक वर्षांचं संशोधन आहे. हे सिद्ध झालंय की हीच ती वर्ष आहेत जी मुलांच्या आयुष्याला खरा आकार देतात. याच काळात त्यांची शिकण्याची पद्धत, त्यांची इतरांशी वागण्याची सवय हे सगळं पक्कं होत जातं.
आता विचार करा, जर ही वर्ष इतकी महत्वाची असतील तर या काळात मुलांचं मार्गदर्शन करणारी व्यक्ती म्हणजे त्यांचे शिक्षक, ते किती महत्वाचे असतील, नाही का? आणि इथेच शिक्षकांची एक दुहेरी भूमिका समोर येते. ते फक्त शिकवणारे नसतात, तर ते लहान मुलांच्या मनाचं संगोपन करणारेही असतात.
म्हणजे बघा, एका बाजूला आहे फक्त शिकवणं, म्हणजे काय तर अंक आणि अक्षरं. पण दुसऱ्या बाजूला आहे सर्वांगीण संगोपन. यात काय येतं? भावनिक परिपक्वता, सामाजिक कौशल्य आणि शारीरिक विकास. म्हणजे पारंपरिक कल्पनेपेक्षा शिक्षकांची भूमिका कितीतरी पटीने मोठी आहे हे लक्षात येतंय का? खरं काम हे आहे, मुलांना भावनिकदृष्ट्या सक्षम बनवणं, त्यांना एकमेकांमध्ये मिसळायला शिकवणं आणि त्यांचा शारीरिक विकासही जपणं.
थोडक्यात सांगायचं झालं तर शिक्षक हे फक्त एज्युकेटर नाहीत, तर केअर गिव्हरसुद्धा आहेत. ते ज्ञानासोबतच मायेची ऊब देणारे संगोपनकर्ते असतात. विचार करा, ते एक असं वातावरण तयार करतात जिथे मुलांना भीती वाटत नाही, जिथे ते मोकळेपणाने एकमेकांशी बोलू शकतात, खेळता खेळता नवीन गोष्टी शिकू शकतात आणि सगळ्यात महत्त्वाचं, त्यांना हा विश्वास वाटतो की हे आपलं सुरक्षित ठिकाण आहे.
बरं, इतकी मोठी आणि महत्वाची जबाबदारी पार पाडण्यासाठी शिक्षकांना तयार कसं करायचं? याचं उत्तर अगदी सोपं आहे, योग्य प्रशिक्षणातून. हे प्रशिक्षणच आहे ती खरी ब्लूप्रिंट जी प्रभावी शिक्षक घडवते.
पण यात एक मोठं आव्हान आहे. योग्य प्रशिक्षणाशिवाय शिक्षक प्रत्येक मुलाच्या वेगळ्या गरजा ओळखू शकतील असं नाही. कारण कसं आहे, वर्गातला प्रत्येक मुलगा वेगळा असतो, त्याची शिकण्याची पद्धत वेगळी असते आणि हे जर नाही समजलं तर त्यांच्या विकासात नकळतपणे अडथळा येऊ शकतो.
तर यावरचा उपाय काय? तो आहे औपचारिक प्रशिक्षण. हे प्रशिक्षण शिक्षकांना अशी कौशल्य देतं जी नुसत्या पुस्तकातून मिळत नाहीत. उदाहरणार्थ, खेळावर आधारित शिक्षण. आता याचा अर्थ फक्त मुलांना खेळायला लावणं नाही, तर समजा रंगांच्या खेळातून त्यांना गणिताची ओळख करून देणं, किंवा एखादं मूल जर शांत बसत असेल तर ते का बसलंय हे बालमानसशास्त्राच्या मदतीने समजून घेणं आणि मग त्याच्याशी संवाद साधणं, हे आहे खरं कौशल्य.
ठीक आहे, मग जेव्हा शिक्षकांना असं दर्जेदार प्रशिक्षण मिळतं तेव्हा त्याचा मुलांवर काय परिणाम होतो? तर हा परिणाम काही तात्पुरता नसतो, तो असतो आयुष्यभराचा. हो, खरंच, हाच परिणाम त्यांच्या भविष्यातल्या यशाची एक भक्कम इमारत उभी करतो. आणि हे मी नाही सांगत, अनेक अभ्यासांमधून हे पुन्हा पुन्हा सिद्ध झालंय की ज्या मुलांना चांगल्या प्रतीचं पूर्वप्राथमिक शिक्षण मिळतं त्यांची शाळेतली कामगिरी तर सुधारतेच, पण पुढे जाऊन उच्च शिक्षण घेण्याची शक्यताही वाढते. आणि यामागचं कारण अगदी सोपं आहे, त्यांचा शिकण्याचा पायाच इतका पक्का झालेला असतो.
आणि हे फायदे फक्त मार्कांपुरते मर्यादित नाहीत बरं का. यातून मुलांचा बौद्धिक विकास होतो, म्हणजे भाषा, वाचन, लेखनाची कौशल्य वाढतात. त्यांचा सामाजिक आणि भावनिक विकास होतो, म्हणजे एकमेकांविषयी सहानुभूती बाळगणं, स्वतःच्या भावनांवर नियंत्रण ठेवणं हे ते शिकतात. आणि हो, औपचारिक शिक्षणासाठी लागणारी सगळी तयारी इथेच होते. पण सगळ्यात महत्त्वाचं काय आहे माहितीये? त्यांच्या मनातली ती नैसर्गिक जिज्ञासा, हे असं का, ते तसं काय विचारण्याची सवय, ती जिवंत राहते. आणि ही जिज्ञासा त्यांना आयुष्यभर शिकत राहण्यासाठी प्रेरित करत राहते.
म्हणून एक गोष्ट अगदी स्पष्ट आहे, शिक्षक प्रशिक्षणात केलेली गुंतवणूक ही खरं तर आपल्या मुलांच्या भविष्यात केलेली गुंतवणूक आहे. हीच गुंतवणूक त्यांना त्यांच्या शैक्षणिक प्रवासाची एक सर्वोत्तम, एक भक्कम सुरुवात मिळवून देते. आणि हे सगळं समजून घेतल्यावर शेवटी एक महत्त्वाचा प्रश्न उरतोच, की आपण आपल्या मुलांच्या पहिल्या शिक्षकांमध्ये पुरेशी गुंतवणूक करत आहोत का? ज्यांच्या हातात आपल्या मुलांच्या भविष्याचा पाया घडवण्याची इतकी मोठी, इतकी महत्त्वाची जबाबदारी आहे, त्या शिक्षकांमध्ये आपण एक समाज म्हणून पुरेशी गुंतवणूक करतोय का, यावर विचार करणं खूप गरजेचं आहे.